कारगिल विजय दिन म्हणून साजरा करतो आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे माजी आमदार सन्माननीय जगताप साहेब, त्याचबरोबर त्या ठिकाणी उपस्थित असणारे तहसीलदार बनसोडे साहेब, डीवायएसपी साळुंके साहेब, त्याचबरोबर डॉक्टर चन्नडेकर साहेब, सर डॉक्टर गुरव साहेब आणि ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम होतोय ते एक्स सर्व्हिसमॅन वेलफेअर चे असोसिएशनचे अध्यक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी, सर्व माजी सैनिक, वीर माता. खरं तर आपण सव्वीस जुलै हा विजय दिन साजरा करतोय, त्याचबरोबर ज्यांच्यामुळं हा विजय दिन आपण साजरा करतोय ते जवळजवळ पाचशे सत्तावीस हुतात्मे आज या ठिकाणी शहीद झाले, त्यांनाही हा आदरांजलीचा श्रद्धांजलीचा कार्यक्रम आपण करतो. पण एक आहे की ज्या ज्या वेळेस पाकिस्ताननं आपल्यावर आक्रमण केलं त्या त्यावेळेस आपण चोख उत्तर या ठिकाणी, मग ते एकाहत्तरच्या लढाईत असू दे, चौऱ्याऐंशीच्या त्र्याऐंशीच्या लढाईत असू दे आणि नव्याण्णवच्या या कारगिल लढाईत, कारगिल लढाई आपण ज्या पद्धतीनं विजय दिन कसा साजरा करतो, तर ज्या जवानांच्या मार्फत मायनस चाळीस एक्केचाळीस डिग्रीमध्ये ते अचानक झालेला हल्ला आणि त्या हल्ल्याला चोख प्रतिउत्तर या आपल्या भारतीय सैनिकांनी दिलं आणि म्हणून विशेष म्हणून विशेष दिन म्हणून आपण हा साजरा करतो. आणि अशा पद्धतीच्या या विजय दिनाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांनाच या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर जे भारतीय जवान पाचशे सत्तावीस भारतीय जवान शहीद शहीद झाले त्यांना या निमित्तानं श्रद्धांजली वाहतो. आणि त्याचबरोबर एकीकडं आपण जे इथं आल्यानंतर सकाळपासून ज्या पद्धतीने एक शिस्त माजी सैनिकांनी आजी सैनिकांच्याकडनं बघायला मिळाली, त्या शिस्तीचं एक देशप्रेम दडलेलं आहे आणि त्या देशप्रेमाच्या देशप्रेमावर आपण ज्या पद्धतीने सर्वसामान्य लोकांना सुद्धा एक प्रकारचं देशप्रेम असतं, पण जे एक शिस्त आणि हे जे सैनिकात असतील, आता सैनिकांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर अग्निवीरच्या बाबतीत आपल्याला बरंचसं काही बोलता येईल. म्हणजे आपण सगळ्यांनी कमीत कमी आता मला वाटतं पहिला तर तेवीस वर्षाचा बॉन्ड होता, त्याच्यानंतर तो एकवीस एकवीस वर आला, परत अठरा वर आला आणि आता मला वाटतं सतरा वर आलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीचं ज्यांनी एवढ्या प्रदीर्घ काळात आपल्या सैनिक देशासाठी काम करायचं आणि देशप्रेम जागृत ठेवायचं, तर ते आज या निमित्तानं अग्निवीर अग्निवीरच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत नाही. ही खरं तर देशाची शोकांतिका आहे. असंच ज्या पद्धतीनं आज आपण या निमित्तानं कारगिल दिन साजरा केला, त्या कारगिल दिनाच्या मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.